खांडबारा येथील रहिवाशांच्या समस्या नवनिर्वाचित खासदार गोवाल पाडवींनी जाणून घेतल्या. 2 वर्षांपूर्वी नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात रेल्वे स्टेशन समोर असलेले अतिक्रमण काढण्यात आले होते. मागील अनेक वर्षापासून असलेला खांडबारा रेल्वे स्टेशन जवळ अतिक्रमणावर रेल्वे प्रशासनाने जेसीबीच्या सहाय्याने अनेक घरांवर मोठी कारवाई केली होती. खांडबारा रेल्वे स्टेशन समोर कच्चे पक्के घरे व पत्र्यांचे शेड असे अनेक घरांवर जेसीबीच्या सहाय्याने रेल्वे प्रशासनामार्फत कारवाई करून जमीनदोस्त करण्यात आले. कारवाई सुरू असताना गावातील लोकांनीही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या संदर्भात नवनिर्वाचित खासदार गोवाल पाडवी यांनी नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात रेल्वे अतिक्रमण संदर्भात पाहणी करून स्थानिक रहिवाशांसोबत चर्चा करून या भागातील नागरिकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी पाहणी केली. यावेळी नवापूरचे आमदार शिरीषकुमार नाईक, काँग्रेसचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक, सरपंच, ग्रामस्थ आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भागातील नागरिकांच्या समस्या समजून घेत रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना देण्यात आल्या. Bureau report, Navapur Garjana news network.